हे इकडे.
हं.
या मामा,
या.
तुम्ही त्याच्यात व्हिडिओ घेऊन आडवा घ्या, असा आडवा मोबाईल.
बस.
नमस्कार मित्रांनो, आज 21 जानेवारी आहे. आपण सकाळी गंगाखेडचा पॉईंट पाहून इथं साधारण आता 2 वाजलेत. हे कोणतं काय गंगाखेड नाही, सॉरी, परळी वैजनाथचा पॉईंट पाहिला सकाळी आणि आज परभणीमध्ये आहोत. गंगाखेड काय तालुका, जिल्हा?
गंगाखेड पालम तालुका.
हा, पालम तालुक्यामध्ये बाबांचं क्षेत्र आहे.
पालम तालुका.
इथली जी काही परिस्थिती आहे, पिण्यासाठी पाणी नाही. उन्हाळ्यात 1 किलोमीटरहून पाणी आणतात ते पिण्यासाठी.
हां हां.
1 किलोमीटर बोर पॉईंट आहे, तेवढ्याच एका पॉईंटला या भागात पाणी आहे. तर आपण म्हणजे 2 महिने अजून गाडी येत नाही खालून रस्ता नसल्यामुळं. तर साधारणतः 1.25 इंच तरी पाणी उन्हाळ्यामध्ये त्या पॉईंटला मिळेल. आता पाणी किती वाहतं त्याच्यावर निर्भर नाही, परंतु 1-1.25 इंच तरी तो पॉईंट उन्हाळ्यामध्ये चालेल. आज रोजी त्यात 2 इंच 2.5 इंच पाणी त्या 3 पडद्यामध्ये आहे. साधारणतः पहिला पडदा 20 फुटाला आहे, दुसऱ्याची जी खोली आहे ती 170 फुटाच्या दरम्यान आहे आणि तिसऱ्या लाईनची जी खोली आहे ती 200च्या समोर आहे. तर 300-350चं टार्गेट ठेवून आपण बोरवेल करणार आहोत इथे आणि बाबांना चांगलं पाणी मिळेल अशी एक आशा आहे. आणि या विहिरीला सुद्धा खाली जर 20 फुटापर्यंत नेलं तर त्यांचं पिण्यापुरतं काम या विहिरीमध्ये भागेल. त्यांनी स्वतः खोदलेली विहीर आहे. त्यांना 14 वर्षापासून कॅन्सर आजार आहे आणि स्वतः कोंबडे वगैरे करून या कोरडवाहू शेतीवर ते स्वतःचा उदरनिर्वाह करतात. तर एक माझा प्रयत्न त्यांच्यासाठी आहे आणि या परमेश्वराच्या कृपेने त्यांना चांगलं पाणी मिळावं, त्यांचे स्वप्न पूर्णत्वात जावेत एवढी ती इच्छा या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलून दाखवतो. आणि राजेगावचा पॉईंट आज चालू आहे, त्याला साधारणतः 1.25 ते 1.5 इंच पाणी लागलेलं आहे. पाणी पाईप बदलताना वर येतं, परंतु हाय प्रेशर मशीनला इतकं पाणी वाहत नसतं 1.25-1.5 इंचाचं. त्यामुळं पाणी कोणत्या खडकामध्ये लागतं ते सुद्धा निर्भर त्यावर सुद्धा निर्भर करतं. आता चिखलीच्या पॉईंटला पाणी वर न येऊन सुद्धा म्हणजे शेवटी मशीन बंद केल्यानंतर एक हांडा पाणी आलं होतं, तो पॉईंट सुद्धा 1-1.5 इंच 1.25 इंच चालतो आहे. त्यामुळे पाणी किती वाहतं याला किंमत नाही, बोर किती चालतो त्याला किंमत आहे. आपण प्रत्येक बोरवेलला टेस्ट करा, त्यानंतर बोरवेलचा फायनल रिझल्ट आपल्याला कळेल. आता तुम्हाला माहीत आहे बऱ्याच वेळेला खूप पाणी लागतं बोर पॉईंटला आणि मोटर टाकल्यानंतर 10 मिनिटाच्या वर चालत नाही किंवा नंतर पुन्हा त्यात पाणीच येत नाही. अशा स्टोअर पाणी मिळण्यापेक्षा कमी का मिळवणं, पण त्या ठिकाणी शाश्वत थोडंफार पाणी शेतकऱ्याला कामासाठी मिळणं हे गरजेचं आहे आणि त्यांना चांगलं पाणी मिळेल. त्या लिंबाजवळ तो पॉईंट आहे आणि तुम्ही क्षेत्र पाहू शकता, बऱ्यापैकी ड्रायच भाग आहे, पावसाळा यावर्षी नाही या भागामध्ये.
हं,
आणि दरवर्षी एकच पॉईंट आहे की या गावाला सुद्धा पाणी त्या बोर पॉईंटचं आहे.
हां हां.
तर नक्की कोण्या महिन्यामध्ये येईल बोर पॉईंट? फेब्रुवारी मार्चमध्ये.
हां. मार्च मार्च.
मार्चमध्ये तुम्हाला हा बोर पॉईंट ड्रिल होईल, 100% होईल अशी मला शाश्वती आहे त्यांच्याकडून. आणि त्यावेळेला तुम्हाला काय रिझल्ट आहे बाबाकडून ऐकायला मिळेल. धन्यवाद.
हं.
आणि थांबा एक मिनिट, लाईव्ह चालू ठेवा.
आता सरळ इथून नांदेड रूट आहे. नांदेडचे काही जे पॉईंट आहेत त्यांनी संपर्कात राहावं. तिथून संध्याकाळी आपण कुठं निघायचं?
तेलंगणा.
तेलंगणाला. तेलंगणाचे जे काही कॉन्टॅक्ट होते त्यांनी संपर्क करावा संध्याकाळच्याला, जेणेकरून पुढच्या रूटचं नियोजन लागेल. धन्यवाद. हो.
तुमचं चॅनल आहे का युट्यूबला?
माने साहेब. हो. आणि सर्वांना सांगायचं आहे की हिंगोली औंढा जो काही रूट आहे आपण तो सध्या पेंडिंग का ठेवला आहे, तर तेलंगणा नांदेड हा भाग जो आहे का बाबांकडे सुद्धा जवळपास धरा मोबाईल 1.5 वर्षापासून यायचं आहे ना, 1.5 वर्ष झालंय.
नाव काय? हिंगोली औंढा नांदेड.
त्यामुळं यांच्यापर्यंत एकदा जावं अशी इच्छा आहे. आणि यावेळेला रूट जर कॅन्सल झाला त्यांचा तर पुन्हा महिना 1.5 महिना येणं होणार नाही. त्यामुळं आपले जे काही जवळपासचे पॉईंट आहेत ते आपण 8-10 दिवसानंतर कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तसेच नाशिक, जळगाव, धुळ्याचे जे काही फोन येतात, त्यानंतर आपले धाराशिव, सोलापूरचे जे काही मंडळी आहेत त्यांनासुद्धा थांबावं लागेल काही दिवस, एवढं या व्हिडिओमधून सांगतो. चला, धन्यवाद.
आता नांदेडसाठी आम्हाला.